Hello guys, welcome back on the vlog. तुमचं स्वागत तुमच्या भावाच्या चॅनलवर, त्याचं नाव Rushikesh Patil व्लॉगिंग चॅनलवर. तर आज आहे गोकुलाष्टमी, म्हणजे तर आपल्या घरी पूजा असते आणि सकाळी उठलो लवकरच, आंघोळ वगैरे केली. इथे आंघोळला गेली मी, आंघोळ घरी गेली आपल्या गावात, पप्पाला घेऊन गेलेलो. तर पप्पा तिकडेच आहेत, त्यांना घ्यायला आलो आहे दिदीसांना. त्यांना काय काहीतरी काम आहे घरी. आणि कपडे वगैरे मी धुवून आलो, म्हणजे कपडे धुवायला लागलेले, इथून घेऊन गेलो, वॉशिंग मशीनला कपडे लावले आणि आलो, त्यांना न्यायला आलो आहे. आणि संध्याकाळी आपली पूजा असते, ते पण सगळ्यांनी बघा. तर भेटूया आपण पुढे. तर इथं आम्ही आलो घरी, इथं सगळं साफसूफ झाले आपलं आणि राहिलेला तो आरसा आरसा घेऊन चाललो आणि बायकोची फ्रेम आहे ती घेऊन जायची, आणि संध्याकाळी आपली पूजा आहे म्हणून. तर भेटूया पुढे. आपल्या इथे थोडा प्रॉब्लेम झाला आहे, इथे दादा आलाय बघायला. तर काय आता मी हार वगैरे घेतलं, दूध घेतलं, पान घेतलं, आता आलोय फळ घ्यायला. तर आता मी आलो गावामध्ये परत एकदा. तर घरी आपली देवते करायची तिथे आणि पाखवांच्या इथून आपल्या शेताचा पाला आणि बेलपत्र न्यायचं होतं घरी, तर त्यासाठी आलतो, ते घेतलं मी इथे. आणि मी तर चाललो परत, पूजा बिजा मांडायची आहे. तर पप्पा करतायत, पण मला जायला लागेल म्हणून मी पटापट चाललो. पाऊस पाऊस खूप आहे, तुम्ही बघू शकता. पाऊस म्हणजे खूप, म्हणजे रिमझिम रिमझिम जोरात म्हणजे. तर बघा पुढे काय विषय. आणि आपले घेसाचे पाहुणे येत आहेत आणि आज फुल राडा होणार आहे. भेटू पुढे. तर पूजा मांडून झाली आपली आणि आपले सगळे पाहुणे आले बघा इकडं, घेसाचे पाहुणे आले. तर तलाला बसले.
या या या, लवकर लवकर या.
गाईज, आपली पूजा झालेली आहे.
चटकन बोल ना, पटकन बोललो मी. चटकन कशाला बोलत असतं माहितीये का? चटकन.
पूजा झाली सगळे, अभिषेक पण झाला फुलांचा.
इथे ही लोक बॉम्ब मारते आम्हाला म्हणून आम्ही म्हणतो.
पब्लिक बा पब्लिक. लाईट गेली, लाईट लाईट गेली, लाईट. आदो इकडे वरती वरती.
पाळणा दुसरा आणणार होतो, पण ते घ्यायला विसरलो.
तर काहीच अगा खीरपुरी बनवले उपवासासाठी, कसे सगळे खायला बसले.
पाणी पण 3 महिन्यापूर्वी नाही, तिन्ही पाणी पण सकाळ.
तर काही बघा, आम्ही पत्ते घ्यायला बसलोय मस्त आहे की.
वाजलेत किती बघा. आमचा जॉकी बघा, जॉकी जॉकी. तर हॅलो गाईस, तर आता वाजले सकाळचे म्हणजे 4 वाजलेत आणि आता चालले घरी सगळी. ज्यावेळी जागरणाला आली ती ती आपली गाडी घरी आली नितीशला घेऊन आणि याच्यामध्ये सगळे गॅसाची गँग आहे. तर भेटू उद्या. गाईस बघा सगळे दही अंडे आज दही अंड्याचे सगळे पोरं चालले इकडून तिकडून. इथं दही अंड्याचा पोरं आहेत. तर काय तिथं मी आलो इथं अंडे बघायला.
ठिकाणी खरोखर आपल्या देशाचा विकास, आपल्या महाराष्ट्राचा विकास होण्यासाठी त्यांचा देखील हातभार असतो. कारण
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते, पाणी घेऊन येते. खायला देते, पाणी घेऊन येते. चांदीचा भोवरा तुला खेळाया देते चांदीचा भोवरा, तुला खेळाया देते, खेळाया देते पाणी घेऊन येते, खेळाया देते पाणी घेऊन येते.
Thank you for watching.